सगळ्यांना कडक मानाचा जय भीम, जय शिवराय. Jyoti Nikhil Hapse चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी दुपारी लाईव्ह घेताना तर भाज्या निवडल्याच होत्या, करडईची भाजी, शेपूची भाजी आणि शेवग्याची शेंग. तर मला करडईच्या भाजीची रेसिपी टाकायची होती. चला तर मग आता तेच बनवते. तसं तर माझं बरंचसं <laughs> झालंय, स्वयंपाक आवरलाय. काय काय बघ, आपले शेवग्याची शेंगाची भाजी शिजायला लागले, झाले शिजतच आले. आणि मेथीची भाजी बनवली मी. आणि हे आहे ते स्वरांत्राला जास्त आवडते तो वाटाणा. हळद मीठ टाकून थोडंसं तेल टाकलंय आणि यामध्ये कधी कधी एक मिरची पण टाकायची, लहान मुलांना आवडते. आणि इथं करडईची भाजी घेतली धुवून स्वच्छ. हे शेंगदाण्याचं कूट आहे, लसूण, थोडंसं यात जिरं टाकले आणि दोन मिरच्या बारीक करून घेतलेत. चला तर मी भाजी कापून घेते बारीक आणि पुढची रेसिपी दाखवते. चला तर करडईची भाजी बारीक कापून झालेली आहे. हे अशी बारीक कापले, ह्याला डायरेक्ट फोडणी नाही द्यायची, ह्याला आधी शिजवून घ्यायचे. त्यासाठी कढई ठेवले मी, कढई गरम झाले, त्यामध्ये पाणी टाकले. सगळी भाजी टाकून एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे. नंतर आपण ह्याला पाणी काढून पिळून घ्यायचे. शिजल्यानंतर एका पाण्याने धुवून घ्यायचे. जे तुरटपणा आहे तो जातो ह्या भाजीचा. भाजी शिजायला लागली, एक पाचच मिनिटात शिजते फुल गॅसवरती. चला तर ही भाजी शिजलेली आहे, काढून घेते चाळणीमध्ये मी. आता ही काढून अजून एका पाण्याने स्वच्छ धुवून पूर्ण पाणी काढायचं यातलं, पाणी असं निघते. ते शिजवताना पाणी टाकलेलं ते काढले. आता दुसरं पाणी टाकून आता स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ पाणी टाकून धुवून घेतले. हे बघा, दिसताना हिरवी असताना किती दिसते आणि शिजल्यानंतर किती दिसते. असे सुट्टी करून घ्यायचे. तेल गरम करायला ठेवलंय. चला तर तेल गरम झालं आहे. मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केलेली टाकते. छान भाजून घ्यायचं.
हे भाजलं की लगेच ह्यामध्ये सुट्टी केलेली भाजी टाकायची. मिक्स करून झालेलं आहे. तर चवीनुसार मीठ मीठ टाकलं. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट ते पण मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याला कमी गॅसवरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाच मिनटं झाकण ठेवून शिजवली होती. किती छान भाजी झाली बघा. ह्यात नंतर पाणी नाही टाकायचं, असेच खायलाही छान लागते, दुसरं काहीच नाही टाकायचं यामध्ये. चला तर आता मला भाकरी बनवायची आहेत, भाज्या वगैरे सगळ्या झाल्यात, अजून जेवण बाकी लाईव्ह घ्यायचं आहे, त्यामुळे आता इथंच हा व्हिडिओ थांबवते. भाजी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर बाय. काय खाते?
भाजी.
आवडली तुला? अंतरा
मी भाजी खाते.
हा का?
हा.
छान झाले? बर, चला तर बाय बाय.
बाय. बाय.